जागतिक महिला दिन, आंतरराष्ट्रीय महिला दिन सप्ताहानिमित्त सामाजिक कार्यकर्ते तुषार सीताराम सोळुंके आणि सीमा तुषार सोळुंके यांच्या आयोजनात तुषार सोळुंके यांच्या निवासाजवळ बजरंग चौक, डॉक्टर माळी हॉस्पिटल मागे, सावतानगर, नवीन नाशिक येथे अभिजित कन्नडकर यांच्या माध्यमातून होम मिनिस्टर हा खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा आयोजित सावित्रीबाई फुले स्मृती दिन यानिमित्त औचित्य साधून खास महिलांसाठी हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. आणि या कार्यक्रमात आमदार सीमा हिरे, रश्मी हिरे बेंडाळे, आयोजक तुषार सोळुंके, सीमा सोळुंके, भाजपा शहर महिला मोर्चा अध्यक्ष सोनाली ठाकरे, जयश्री बैरागी, प्राध्यापिका डॉक्टर महिनिषा चौधरी चित्ते, श्री महालक्ष्मी भजनी मंडळ अध्यक्ष मंगला कुलकर्णी, टेलरिंग आणि पार्लर क्लासच्या स्नेहा सिन्हा यांच्यासह परिसरातील असंख्य महिला भगिनी या कार्यक्रमास उपस्थित होते. आणि या कार्यक्रमात महिलांनी होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या या कार्यक्रमात सहभाग नोंदवत मनमुराद आनंद लुटला. पैठणीच्या कार्यक्रमात महिलांनी सहभागाने याच महिलांमधील लकी ड्रॉ कडून विजेत्या महिलांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पैठणी देऊन महिलांचा सन्मान करण्यात आला. आणि यावेळी रश्मी हिरे यांनी सोळुंके परिवाराच्या कार्यक्रमाचं कौतुक करीत महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्याशिवाय घरातलं पान हलतं का? नाही. आपल्याशिवाय नवऱ्याचं पोट भरतं का? आपल्याशिवाय मुलांची काळजी कोणी घेऊ शकतं का? नाही. त्याच्यामुळे तसं बघितलं तर 365 दिवस हे महिला दिनच आहे. पण आता एक दिवस थोडंसं आपल्यालाही वाटतं ना कोणीतरी आपलं कौतुक करावं, म्हणून 8 वर्ष महिला दिन आपण साजरा करतो. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. तुम्ही सगळ्या जणी खूप छान आहेत, खूप उत्साही आहेत. मी जवळपास 40 मिनिटापासून इथे बसलेली आहे आणि अभिजित दादा तुम्हाला इतके छान खेळवत आहे, म्हणजे एवढ्या महिलांना ते एकटे मॅनेज करताय, मला त्याचं कौतुक वाटतंय. घरात आपल्याला एक सांभाळता येत नाही, पण इकडे तर सगळ्यांना बरोबर नाचवताय, खेळवताय, त्यामुळे तुमचं पण खूप खूप कौतुक आणि खूप छान प्रकारे तुम्ही आमच्या महिलांचं मनोरंजन केलं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि एकदा सगळ्यांनी स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे, कारण की पैठणी मिळणं किंवा बक्षीस मिळणं किंवा मेडल मिळणं हे महत्वाचं नाहीये. इकडे येऊन सहभाग घेणं, खेळणं आणि आनंद घेणं हा महत्वाचा आहे. आपण निसंकोचितपणे मागे कुठेतरी कोपऱ्यात बसतो, बघू कोण काय खेळतंय, बघू ही कशी नाचते, पण तुम्ही कधी सहभागी व्हाल, तुम्ही कधी याचा आनंद घ्याल? त्याच्यामुळे आनंद घ्यायला शिका आणि जगताना खूप प्रॉब्लेम्स येतात, मुलं आजारी पडतात, काही ना काही आपल्या भोवती प्रॉब्लेम महिला म्हटली की चालूच राहतं, बाहेरच्यांचं काहीतरी, सासरकडच्यांचं काहीतरी, परंतु आनंदी आणि सकारात्मक राहणं हे आपण शिकलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही खूप नशीबवान आहे की ते आमचे तुषार भाऊ तुमच्यासाठी दर महिन्याला काही ना काही कार्यक्रम म्हणा, एकतर आरोग्य शिबिर म्हणा, नाहीतर तुमच्यासाठी काही टेलरिंग क्लास म्हणा, खेळ पैठणीचं म्हणा, बाकीच्या चौकात जाऊन विचार करा एवढे कार्यक्रम होता का, तुमच्याच चौकात होता. त्याच्यामुळे तुम्ही नशीबवान आहे. टाळ्या वाजवा आता दोघांसाठी. आणि तुम्ही खरंच खूप चांगला सहभाग इथे दिलेला आहे तुषार भाऊ आणि सीमाताई, म्हणजे आपल्याकडे डबल धमाका आहे, एक सीमाताई हिरे आणि दुसरा सीमाताई सोळुंके. त्याच्यामुळे तुम्ही सगळेच खूप नशीबवान आहे. तुम्ही सगळ्यांनी सीमाताईंना खूप चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं.
परिसरातील उपस्थित महिलांनी या कार्यक्रमाचे कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वप्रथम तर सर्वांना माझं सगळ्यांचा धन्यवाद करते मी, कारण की तुषार साळुंके सरांनी जे आम्हाला संधी दिली गेम खेळायची किंवा क्लासेस जे राबवले त्यांनी योजना, त्यामध्ये आम्हाला हे बरेच प्रकारचे गेम म्हणा किंवा शिवाजी जयंती आणि या सगळ्या गोष्टी आम्हाला साजरे करता या या म्हणजे साजरे करता येत आहेत. आणि ही जी संधी आहे महिला सन्मान दिवसाची, याचा आनंदच वेगळा आहे, कारण की महिलांना कधीतरी बाहेर पडायला वेळ मिळतो आणि त्यामध्ये हे बरेचसे प्रोग्राममध्ये आपण पार्टिसिपेट करतो आणि यात एकामेकांना जिंकायची जी संधी मिळते, त्यातलं जिंकलेल्या व्यक्तीला जो वेगळा आनंद असतो ते तर सांगताच येत नाही. आणि मला पैठणी जिंकल्यामुळे खूप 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 आनंद झालेला आहे, कारण की मी सरांची आणि आमची जी मॅडम आहे त्यांचं मान ठेवलेलं आहे आणि त्यांनी मला चॅलेंज केलं की जिंकूनच यायचं. <laughs> तर त्यामुळे मला खूप असा अभिमान वाटतो की तुषार सरांमुळे आम्हाला ही म्हणजे चान्स मिळाला आहे आणि पैठणी जिंकल्यामुळे मी सगळ्यांचा अभिनंदन करते आणि thank you sir, thank you sir and सीमाताई, thank you.
Sari घालती फॅशनची, पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा.
महिलांसाठी अनेक कार्यक्रम वर्षभरातून निदान 5-6 तरी कार्यक्रम इथे घेत असतात. महिला ही घर, चूल आणि मूल हे सांभाळत असते, पण भाऊ हे कार्यक्रम महिलांसाठी घेतात की आवर्जून महिला काहीतरी घरातलं टेन्शन सोडून इथे आनंद घेत असतात. त्याच्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर खूप आनंद पाहायला मिळतो. ही संधी महिलांना फक्त तुषार भाऊंमुळेच मिळत असते. तर तुषार भाऊंचा यावर्षी सगळ्यांनी विचार करावा, त्यांना भावी नगरसेवक म्हणून आपण त्यांचा विचार करूयात. धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्ते तुषार सोळंके आणि सीमा सोळंके यांनी या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे तसेच उपस्थित महिलांचे आभार मानत महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि या कार्यक्रमास परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.